लोकसेवा सामाजिक बहुउद्देशीय गणेशोत्सव मंडळाच्या अध्यक्षपदी सागर माने तर सचिवपदी राहुल गायकवाड यांची एकमतानं निवड करण्यात आली.
लोकसेवा सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या श्री गणेशोत्सव 2024-25च्या नूतन पदाधिकारी निवड सत्कार तसंच आढावा बैठक मंडळाचे ज्येष्ठ सल्लागार बाबासाहेब अंकुश यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. या बैठकीला प्रमुख पाहुणे म्हणून मंडळाचे मार्गदर्शक लहू गायकवाड, जनसेवक सुनील खटके, सुरेश जगताप, अंकुश गायकवाड, शशिकांत भुसारे, संस्थेचे अध्यक्ष लक्ष्मण पवार हे उपस्थित होते. जनसेवक सुनील खटके यांनी उत्सवाबाबत आपलं मनोगत व्यक्त केलं. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते नूतन निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. नूतन पदाधिकारी याप्रमाणे: अध्यक्ष सागर माने, उपाध्यक्ष लक्ष्मण अंकुश, अविनाश थोरात, सचिव राहुल गायकवाड, खजिनदार श्रीकांत शिंदे, स्पर्धा प्रमुख प्रभाकर भुसारे, सोशल मीडिया व स्पर्धा प्रमुख प्रसाद पांडव. सांप्रदायिक परंपरेनुसार गणेशोत्सव पार पाडण्याचा विचार एकमतानं झाला. या बैठकीला मंडळाचे सदस्य आकाश गायकवाड, वसंत गोफणे, सचिन खाडे, श्याम गोफणे, नितीन पवार, बंडू पवार, दयानंद गुंड, तानाजी कांबळे, भैरवनाथ शिंदे, बबलू सावंत, सूरज झामरे, विजय मोटे, श्रीशैल गाटे, वैभव पिंगळे, अप्पू बिराजदार यांची उपस्थिती होती. मंडळाचे सचिव बिरजू नलावडे यांनी अल्पोपहाराची व्यवस्था केली होती.